सुचत असताना ती जी सगळी विचारांची प्रक्रिया आहे तीच मालवणीतून होत असते आणि मग वेगवेगळे विषय तुमच्या कवितेतून येत असतात की नेमकं काय असतं?
मालवणी तुलनात मी विचार करतो आणि त्याच्या कविता करतो. मराठी लिहून मालवणी करत नाही त्याचं. त्यामुळे माझ्या कवितेत तुम्हाला मालवणी शब्दात मराठी शब्द दिसणार नाही कवितेत. त्याच्यात यमकासाठी म्हणून मी थांबेन, नाहीतर ती कविता मोडून टाकेन, पण तो शब्द बदलणार नाही.
असं झालंय कधी कविता लिहिताना?
असं होतं की तो जुळत नाही म्हणून तिथे ठेवायचा शब्द असं होत नाही. बरेचसे लोक मराठी लिहितात आणि मग मालवणी आता चालतं सिरियलमधून मग त्याची कविता करतात. तसं मी करत नाही. आता मी माझ्या 53 वर्षात 150 कविता असतील. मी कविता गंमतीसाठी म्हणलेला नाही, मला सुचलं तेव्हा लिहिलं आहे. काही लोक मला सांगतात आमच्या आमदारावरती कविता लिहून दे म्हणून. आमचा संबंध नाही म्हटलं आमदारावरती काय, ते आमचा आम्हाला आम्ही काही पैशासाठी करत नाही. सुचलं तर सुचलं. आणि असे बरेचसे लोक आमच्या तुम्हाला सांगतो, आमच्या भाऊंचा आज वाढदिवस आहे, त्या कविता लिहिली, आम्हाला जमणार नाही म्हणून सांगतो. मी जगात सांगितलं मला.
पण कवीचा बाणा खरोखर म्हणजे अलीकडे असं होतं की कुठल्याही विषयावरती कविता लिहिली जाते, पण कवितेतला आशय त्याच्यामुळे कुठेतरी हरवत चाललाय की काय हे आपल्याला
नाही नाही, लोक तुम्हाला चढवतात, तुम्हाला तर समजलं पाहिजे कुठे थांबलं पाहिजे ते. आता काही तिथून मग तो जुन्या माझी कविता ती तो म्हणतो अशी म्हणून मला चढवतो, ती मी नाही, मी म्हणतो ती नंतर माझी म्हणून झाली, आता माझी ही पहिली ऐक, नंतर माझी ती नंतर म्हणतो म्हणून. असं होत नाही, तुम्ही उरळता उरळून जाता, उरळून जाता का नाही. तर माझी कविता होती पळस फुलो रानात, तुम्ही सगळे बघितलेलं असतं, पण मी रिकामी असतो म्हणून कविता करतो. पळस फुलो रानात, पळस फुलो मनात, पळस फुलो रानात, पळस फुलो मनात, फांदिये फांदियेर सावर फुलली, फांदिये फांदियेर सावर फुलली, सगळ्या रानात उक्षी फुलली, सगळ्या रानात उक्षी फुलली, नागचाफ्याची फुला दडली, नागचाफ्याची फुला दडली, हिरव्या हिरव्या पानात, हिरव्या हिरव्या पानात, पळस फुलो रानात, पळस फुलो मनात, अबोली फुलली, ओवळा फुलली, पिवळी पिवळी सुरंगी फुलली, अबोली फुलली, ओवळा फुलली, पिवळी पिवळी सुरंगी फुलली, हरतरेची फुला फुलली, हरतरेची फुला फुलली, होळयेच्या सणात, होळयेच्या सणात, पळस फुलो रानात, पळस फुलो मनात. फांदिये फांदियेर पाखरा नाचली, मध पिऊन किलबिलाटली. फांदिये फांदियेर पाखरा नाचली, मध पिऊन किलबिलाटली. मधमाशानी पोळा बांधला, मधमाशानी पोळा बांधला, घराच्या गे कोणात, घराच्या गे कोणात. पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. मंडळ आपले आभारी आहे.